नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झालं का जेवण? काय चाललंय सर्वांचं? तुमचं बघा मुलं काय करतात बघ दाखवते. पडलेत लोळत, टीव्ही बघतात. जेवण झालं का सर्व? मुलांनी जेवलं, आमचं झाले. मुलं जेवून बसलेत लोळत लोळत पडले टीव्ही बघत. अभ्यास झाला त्यांचा, म्हटलं आता जेवावं. चला बघा जेवण काय काय आहे, नक्कीच बघा. दिसतंय का तुम्हाला? थांब मी दाखवते आज काय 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 जेवणात. कसं आहे? वाटाण्याची आमटी, भात, चपाती, भजे, पापड, लोणचं, काकडी. जेवण वाढलं आणि म्हटलं चला आता एक व्हिडिओ. कसं वाटलं मग आजचा बेत? आवडला तर नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.